Shivaji park परिसरात लागलेल्या मनसेच्या एका बॅनरवरून चांगली चर्चा सुरू झाली आहे. गुढीपाडव्याला शिवाजी पार्कात मनसेचा मेळावा होणार आहे. दरम्यान याच मेळाव्यानिमित्तानं मनसेच्या एका पदाधिकाऱ्यानं हा बॅनर लावला होता. मात्र मनसेनं पदाधिकाऱ्याला हा बॅनर काढायला लावलाय. तसंच Uddhav Thackeray ंनी देखील या बॅनरवरून मनसेला टोला लगावलाय. बघूया नेमकं प्रकरण काय.
गेल्या वेळेला ह्या गद्दारीने सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्यायच राहिले.
उत्साहाच्या भरात तो बॅनर लावलेला आहे. खरं तर त्याची गरज नव्हती, पण काय कधी कधी एक उतावळीपणे काहीतरी चूक होते, तशी त्याच्याकडून ती चूक झालेली आहे.
मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त लावलेल्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दिसला आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. कारण जेव्हा Raj Thackeray शिवसेनेतनं बाहेर पडले त्यानंतर बाळासाहेबांनी फोटो वापरायचा नाही म्हणून सांगितलं होतं. तेव्हापासून मनसेच्या बॅनरवर कधीच बाळासाहेबांचा फोटो दिसला नव्हता. मात्र आता शिवाजी पार्कात लागलेल्या एका बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो दिसल्यानं चर्चांना तोंड फुटलंय. दरम्यान या बॅनरवरून Uddhav Thackeray ंनी देखील टोला लगावलाय.
सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखेरीज दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय. आणि जर आता Maharashtra जिंकायचं असेल तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारीने सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्यायच राहिले.
मनसेच्या बॅनरवरून Uddhav Thackeray ंनी मनसे आणि शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावला. तर दुसरीकडे बाळासाहेब राष्ट्रीय पुरुष असल्यानं त्यांचा फोटो कुणीही लावू शकतं असं विधान संजय राऊतांनी केलंय. तर बाळासाहेबांचा फोटो वापरला त्यात कोणतीही चूक नसल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
बाळासाहेब ठाकरेंना राष्ट्रपुरुषाचा दर्जा दिल्यामुळे त्यांना आता राष्ट्रपुरुषाचा दर्जा आहे, तसा ठराव मंजूर झाला आणि तशी मान्यता आहे. त्याच्यामुळे कायदेशीरदृष्ट्या माननीय बाळासाहेबांचा फोटो आता कोणी वापरू शकतो. म्हणून तर Eknath Shinde चं फावलं ना, म्हणून तर त्यांचं फावलं, कारण बाळासाहेबांना राष्ट्रपुरुषाचा दर्जा मिळालेला आहे.
अरे Shiv sena प्रमुख हे मोठे नेते आहेत, त्यांना सर्व समाज मानतो, म्हणून ते आमचं दैवत असल्यामुळे आम्ही त्यांचा फोटो तर निश्चित Raj Thackeray वापरतात, त्यात काही चुकीचं नाही.
ज्यावेळेस मनसेची स्थापना झाली त्याच वेळेस बाळासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं की माझा फोटो वापरू नको म्हणून.
काका पुतण्याचं असलेलं ते एकमेकांमधला दुरावा होता, त्याबद्दल ते रागात ते असे बोलले होते. जर त्यांनी आता वापरला असेल तर त्यात काही हरकत घेण्यासारखं नाही.
शिवाजी पार्कात लावलेल्या बॅनरवर मनसेकडनं स्पष्टीकरण देण्यात आलंय. मनसेच्या एका कार्यकर्त्यांना उत्साहात बॅनर लावलंय. दरम्यान कार्यकर्त्याला बॅनर काढायला लावल्याचं यशवंत किल्लेदार यांनी सांगितलं.
खरं तर तो मुलगा जो आहे तो आमचा वाहतूक सेनेचा प- पदाधिकारी आहे आणि वाहतूक सेनेचं काम करतो.
पक्षाने जी काही अधिकृत इमेज पाठवलेली आहे किंवा जी डिझाईन पाठवली आहे ती ही डिझाईन नाही आहे. त्यांनी स्वतःच्या मनाने उत्स्फूर्तपणे उत्साहाच्या भरात तो बॅनर लावलेला आहे. खरं तर त्याची गरज नव्हती, पण काय कधी कधी एक उतावळीपणे काहीतरी चूक होते, तशी त्याच्याकडून ती चूक झालेली आहे आणि तो त्या, त्याचा त्या बाबतीत त्याला आम्ही जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे, तो काढून टाकेल.
मनसेच्या एका पदाधिकाऱ्यानं लावलेल्या बॅनरनंतर मनसेची चांगलीच डोकेदुखी वाढली. दरम्यान या बॅनरवर मनसेकडून स्पष्टीकरणही देण्यात आलंय. मात्र दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र संधीचं सोनं करत मनसेला टोला लगावलाय. कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.